हे आमच्या भावा बहिणीला. भावा बहिणींनो, आता त्याचा व्हिडिओ बघितला पूनमताईचा. आईला आणलं घरी तिथं, त्याच्या इथं. भावा बहिणींनो, तर डॉक्टर म्हणलं होतं वाटतं, तुम्ही 7 दिवसांनी टाका तोडायला या. मग भावा बहिणींनो, आईला इकडं काय नाही आणली. आता ते तिथं 7 दिवस तिथं, म्हणजे आकाच्या घरी राहील. भावा बहिणींनो, टाका तिथनं दवाखान्याचा टाका तोडा जाईल, तिथनं घरी येईल भावा बहिणींनो. आहे भावा बहिणींनो, आईची अवस्था एवढी बेकार झाली का नाही, काय सांगतच ना भावा बहिणींनो. तर मस्त मग तिकडं जायचं म्हणलं त्याला बघायला, भेटायला. भावा बहिणींनो, इथं कोण नाही घरी. आज आधीच इथं काय बी होतंय भावा बहिणींनो घरी. मग तर समजा दिवसच होईल भावा बहिणींनो इथलं. भावा बहीण, भावाची बहिणीची अब्दाली झाली मला माहिती आहे. आता मसाला त्याने जन्माला घातलं आम्हाला समजा चौघाला बी, पण त्याचं कर्तव्य ते पार पाडते ते भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, मग माझं काय जावा का ते मला काही म्हणजे मागत बी नाही, काहीच नाही. म्हणजे असं समजा त्याचं खर्च करते ते भावा बहिणींनो. असं माझ्यापाशी काय भावा बहिणींनो, आता मी जातोय कामाला, काम असलं जातोय कामाला, आणि नसलं काम बसतोय वगैरे भावा बहिणींनो मी. आणि आता दुपारपर्यंत काम होतं बघा तिथलं. तर बघा भावा बहिणींनो, काम दुपार झालं या. आता बसलो घरी येऊन. भावा बहिणींनो, आईची आता मसायचा माझा जीव आहे आहे. पण आता भावा बहिणींनो, इतक्याला मला जाणं होईल का भावा बहिणींनो? जायचं बी काय ना भावा बहिणींनो, मी तर गेलो का नाही, मी तर समजा उद्ध्वस्त होईल इथलं घराचं भावा बहिणींनो. ते आधी तिचं काय बी होतंय बघा, इथं कोण नसलं की भावा बहिणींनो, नंतर लय पटांगणच होईल इथलं. भावा बहिणींनो, व्हिडिओमध्ये आईला गाड्यातनं बाहेर काढली होती तिघांनी. आईला आत नेऊन बरोबर बसवली या खाटावर. आईची अवस्था एवढी बेकार झाली ना भावा बहिणींनो, लय बेकार झाली या. आता ओळखू पण येईना भावा बहिणींनो.
लय बेकार झाली बघा अवस्था. भाऊ बहीण मी आईला म्हणलं होतं आहे होते काय बघ तुला म्हणलं होतं. त्यावेळेस भाऊ बहीण गेलं चालता येत होतं, फिरता येत होतं. कुठे बी असं ना भावा बहिणींनो तर माझ्या मागं मागं मला हुडका यायची. तिला विचारायची माझा आव्या कुठे गेला, माझा आव्या कुठे गेला, तुम्हाला दिसला का माझा आव्या? भाऊ बहीण एवढे एवढे जीव आहे का ना त्याचा माझ्यावर लय जीव आहे बघा भावा बहिणींनो. तुम्ही काय मी काय ना बघा त्यासाठी मी काय ना करू शकत. मला माहीत आहे भावा बहिणींनो, भावाला पाठिंबा द्या कोण नाही, पाठिंबा कोणाचा नाही भावाला याला. मला कळत आहे भावा बहिणींनो. आता मी असा आता मी आता भाऊ बहीण आता मी थोडा हुशार तर असतो ना भावा बहिणींनो, हुशार. मग त्याला साथ मी त्याला दिली असती भावा बहिणींनो. काय भाऊ माझा भाऊ बहिणींनो माझा बी बघा नाही इलाज आहे, मी काय करू शकत ना भाऊ बहिणींनो. असं खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभं राहू शकत नाही. तुझं आता समजा दर्द करतो तेच करतोय आता. त्याच्यावर आता भाऊ बहिण त्याच्यावर आता बघा जबाबदारी आहे त्याच्यावर आईची. मी ब्यायला मस्त जपीन इथं आणल्या घरी. नाही भावा बहिणींनो बघा इथे कसं एवढं हाल हाल चालत ना, लय हाल बघा त्यांना चाललं तर या काकाचं, भाऊचं, वहिनीचं, नाक मोठ्या काकाचं, मेवण्यांचं लय हाल चालल्यात लय. आता भावा बहिणींनो तिकडं आपली आहे आता गे तिला आणले आणले आकाशा घरी. तू आता काय होतं ती आता भावा बहिणींनो आयाला तिकडं आणले असते का नाही? आणि त्याजवळ पण ना भावा बहिणींनो 200 मीटर आहे बघा ती अहमदनगर. आणि ते जवळ आहे ना त्या आका भावा बहिणींनो मोठं पण तिथं जवळ आहे, त्याच्यामुळं ते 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 त्याला नेली या त्याच्या घरी आयाला.
भाऊ बहिणींनो, इतक्याला मी ना ते ड्रायव्हर बी तसं ड्रायव्हर लोक लय भाडं सांगतात ना. जर तिथलं इथं आणलं असतं ना भावा बहिणींनो, अजून तेवढंच झालं असतं कुठं नाही. डॉक्टर म्हणलं होतं 7 दिवसांनी इकडे या टाका तोडायला. अजून किती त्याला तिकडे त्याला न्यायची होती का, पळवायची होती का अहमदनगरला? पक्षी मग म्हणजे मी म्हणलं होतं आकाला, आका आयला तुझ्या पैसे राहू दे सस आठवडाभर आणि टाका तोडला मग इकडे येतील ती. भावा बहिणींनो, आका आका पण म्हणजे आका स्वभाव बी तुम्हाला माहितीच आहे कसं आहे ती. आता कुठं तवर रागवते लगे गोड बी होते ती. भाऊ बहिणींनो, मी एवढा मोठा गडेवानी गडे झालो या, माझा काय नाही फायदा आयला, मायला माझा काय सकट नाही फायदा. तिनं मला मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, हे केलं, म्हणजे यासाठी मी काय नाही बघ करू शकलो भावा बहिणींनो, खाणं द्यासाठी मी करू शकलो. ते बी वरनं बघत बघत असतेलं, मग म्हणत असतेलं असलं कसलं लेक लेक नशिबाला घडलाय तिच्या, कायसाठी काय काय सकट करू शकत नाही हो. भावा बहिणींची अवस्था बघितली भावा बहिणींनो, तितकी प्रकारची अवस्था झाली का नाही आईची, लय बेकार झाली बघा अवस्था आईची. मला तिला म्हणलं होतं आई तुला काय होतंय बघ, हे बघ कर, तुझ्या डोक्याचं MRI काढ, हे कर. तर त्यानं ऐकलं नाही भावा बहिणींनो. तेव्हा त्यांनं ऐकलं असतं ना आता पूर्ण बघा तिने नीट झाली असते भावा बहिणीनं, नीट आता चालली फिरली असते ती. तरी बी भावा बनवून त्याला मी लय दवाखान्यात तिला हिंडवली या, तिला मी लय तिला दवाखान्यात हिंडवली, इकडे तिकडे गेलो, हे केलं, काय ना भावा बहिणीनं शेवट वय तिथे झालं बघा.
आणि तेव्हा एका सकट मला नव्हतं माहिती हिला काय काय होतंय ते काय नाही होत ते. आणि आपल्या चेष्टावर घेतलं भावा बहिणींनो. आता ते म्हणायच्या, दोघी म्हणायच्या, अगं किती बी का झालं तरी माणूस इकडे येतंय आणि एवढं का झालंय तुला? काय म्हणायची, अगं कर पूर्ण मला चालाय उठाय बसाय येत नाही. बाबा तेव्हा बघितलं असतं ना, इकडे बघा नसते आल्या जाईवर. लय होतं झालं. तिथे लय बेकार चालले भावा बहिणीनं, लय हाल चालल्या त्या. बघू सकट बघा मला वाटा नाही. मागची व्हिडिओ बघितला भावा बहिणीनं, डोळ्यातलं पाणी गळ्या गळ्या लागले यायला. म्हटलं काय काय होते म्हणलं हे, काय झाले म्हणलं. लय बेकार अवस्था झाली भावा बहिणीनं आईची लय. एवढं गडीवानी गडी पण काय ना माझा फायदा यायला. तिकडं समजा केलं बघा त्या चौघाने केलं समजायचं. लय भावा बहिणीनं बेकार आहे, लय लय हाल चाललं ते.